ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन स्पर्धेच्या कार्यालयाचं उद्घाटन आज ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते पार पडले मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची असं यंदाच्या मॅरेथॉन स्पर्धेचे सूत्र आहे स्पर्धकांना नोंदणी करता यावी तसेच स्पर्धेबाबत मार्गदर्शन मिळावे यासाठी ठाणे महानगरपालिकेतील पहिल्या मजल्यावरील धर्मवीर आनंदिघ सभागृहात मॅरेथॉन कार्यालय सुरू करण्यात आलं आह अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे नगर अभियंता प्रशांत सोनग्रा उपायुक्त मनीष जोशी मिनल पालांडे ठाणे जिल्हा एथलेटिक्स असोसिएशन चे पदाधिकारी ठाणेकर ज्येष्ठ नागरिक शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन घेण्यात आली नव्हती तत्नंतर सहा वर्षानंतर ही मॅरेथॉन होत असल्याने ठाणेकरांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे या स्पर्धेत मुंबई ठाण्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातून अनेक स्पर्धक सहभागी होत असतात त्याचप्रमाणे आर्मीमधील नामवंत खेळाडू सहभागी होत असतात स्पर्धेत होणाऱ्या स्पर्धकांना मॅरेथॉन स्पर्धेची संपूर्ण माहिती माहिती मिळावी तसेच स्पर्धेचे प्रवेश अर्ज टेस्ट नंबर आदी अनुषंगिक कामाची पूर्तता मॅरेथॉनचे कार्यालयात करण्यात येणार असल्याचं आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केलंय यावेळी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉनच्या बोधचिन्हाचे अनावरण आयुक्तांच्या हस्ते करण्यात आले या कक्षाच्या उद्घाटन या हेतूने करण्यात आलं आहे की दहा ऑगस्टला आपल्याकडे जे वर्षा मॅरेथॉन याचं आयोजन होत आहे त्याला त्या प्रक्रियेला फॅसिलिटेट करण्यासाठी जेणेकरून नागरिकांना किंवा यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना एका छताखाली इथे रजिस्ट्रेशन आणि बाकी सगळी गोष्टीची माहिती मिळेल साधारणतः सहा वर्ष नंतर आपण हा आयोजन करत हो। आहोत आणि आमच्या आमची अपेक्षा अशी आहे की यामध्ये जवळपास तीस हजार नागरिक नागरिक यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत जे प्रथम पारितोषिक आहे तो एक लाख रुपयाचा आहे साधारणतः साडे दहा लाख रुपयापेक्षा जास्तीचे आपण यामध्ये विविध पारितोषिक यामध्ये ठेवला आहे विविध गट आहे यामध्ये पुरुषांच्या अर्धमयराथन महिलांसाठी हे त्याच्यानंतर बारा वर्ष खालील वयोगटाचे आपले स्टुडंट्स आहेत त्याचे व्यतिरिक्त सिनियर सिटीझन आहेत या वे, यावेळी आपण अधिकाऱ्यांचा गट केला आहे तसेच आपले जे आजी माजी सन्मानित पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक गट केला आहे हेतू याचा एकच आहे की ठाणे इथे साधारणतः आपला जे आरोग्यविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे क्रीडा विषयक आहे ती वाढली पाहिजे आणि एक आपली प्रथा परंपरा जे अनेक वर्षापासून चालू होती है, दोन हजार एकोणीस पर्यंत नंतर कोविड आला विविध बदल झाले आणि त्याच्यामुळे त्यामध्ये खंड पडला त्याला पुन्हा सुरू करणे हा याच्या मागचा हेतू होता निमंत्रित जसा मी सांगितलं पार्टिसिपेंट्स यामध्ये तीस हजारपेक्षा जास्त आपले नागरिक आहेत तसेच यामध्ये विविध सेलिब्रिटीज आहेत ते पार्टिसिपेट करणार आपल्याकडचे जे सन्मानित पदाधिकारी आहेत तेही यामध्ये सहभागी होणार शाळेचे स्टुडंट्स यांना आपण विशेषरित्या यामध्ये प्रमोट करत आहेत प्रोत्साहित करत आहोत आता आपल्याकडे जवळपास चोवीस पंचवीस दिवस शिल्लक आहेत यामध्ये प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया याच्या माध्यमातून याच्याबद्दल आपण जनजागृतीही तयार करणार आहे वेगळं मॅराथॉन सहा वर्ष नंतर होत आहे हाच एक वेगळा पण आहे यामध्ये दुसरा यामध्ये रूट सिलेक्ट करत असताना आपण फार सावध हो। आहोत की रूट मुळे आपले वाहतूकला अडथळा नाही झाला पाहिजे आणि तसेच वाहतुकीमुळे जे आपले धावक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारच्या इजा नाही पोहोचली पाहिजे त्रुटी नाही राहिली पाहिजे हा जे एकंदरीत आपला रूट आहे त्या संपूर्ण रूटची डागडुजी करणे तिथे थोडासा सुशोभीकरण करणे तिथे काही अतिक्रमण असेल तर तो काढणे ही कारवाई सुद्धा महापालिका पुढील दोन तीन आठवड्यामध्ये कम्प्लीट करणार आहे बजेट यामध्ये मुख्यतः आमचा जे कॅल्क्युलेशन आहे मोठ्या प्रमाणावर आपण जे प्रायोजक आहेत त्यांना आपण यामध्ये प्रेरित आणि प्रोत्साहित करत आहोत समावेशित होण्यासाठी महापालिकेकडून फारसा आपण निधी यामध्ये खर्च करणार नाही आमच्याकडे चांगले स्पॉन्सर्स आहेत आणि त्या स्पॉन्सर्सची मदतीने याचं आयोजन पारितोषिकचा खर्च बाकी सगळी गोष्टी आपण यामध्ये भरवण्याचा प्रयत्न करणार आहे त्यामध्ये काही आपली कमतरता राहिली तर त्याच्यासाठी निश्चित आपण बजेट प्रोव्हिजन करून ठेवलं आहे सर आवाहन माझ्याकडून ठाणे सिटीचे सगळे जे आरोग्यचे प्रति जागरूक नागरिक आहेत महिला भगिनी आहेत पुरुष आहेत यंग आपल्याकडचे अडल्टस आहेत आपले स्टुडंट्स आहेत सर्वांना माझ्याकडून खूप विनम्र आणि प्रोत्साहक असं आवाहन आहे की त्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा या योजनाला आणि यामध्ये सहभागी व्हावा